तर बच्चू कडूंचं जे आंदोलन आहे ते म्हणजे स्थगित करण्यासाठी किंवा त्यासाठी काही प्रयत्न चालू आहेत?
चार किलो वजन घटलेलं आहे बिपिन.
पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी हे संपर्कामध्ये आहेत प्रशासनाच्या आणि ते प्रशासनाच्या माध्यमातून त्यांच्याशी जो काही त्यांचा डायलॉग आहे तो चाललेला आहे. त्यामुळे निश्चितपणे त्या संदर्भात पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी लक्ष घालतील.
सर, मुंबईच्या लोकलच्या संदर्भात आज केंद्राची एक बैठक होणार आहे. मुंबईच्या लोकल ट्रेनच्या संदर्भात आज केंद्राची बैठक होणार, यात कोणते निर्णय अपेक्षित आहेत?
मला असं वाटतं की चांगले निर्णय त्याच्यामध्ये होतील, कारण सविस्तर माझ्याशी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी ज्या दिवशी ऍक्सिडेंट झाला त्या दिवशी चर्चा केली. विविध उपाययोजना काय असू शकतात या संदर्भात त्यांनी चर्चा केली. त्यामुळे मला असं वाटतं की आता त्यांचे निर्णय झाल्यानंतर आपल्याला ते समजतीलच, पण चांगले निर्णय होतील.
तर महापालिका निवडणुकीत आपली काय भूमिका असणार आहे? कारण नागपूर महापालिकेत भाजपने असं म्हटलंय की आम्ही स्वबळावर.
असं आहे की भारतीय जनता पक्षामध्ये अशा प्रकारचा निर्णय करण्याचा अधिकार हा आमचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि आमचं जे इलेक्शन कमिटी त्यांना आहे, बाकी कोणालाही हा अधिकार नाही. आमची भूमिका पक्की आहे. महायुतीमध्ये आम्ही निवडणुका लढणार आहोत. एखाद्या ठिकाणी जिथे शक्य नाही त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होते.
हो, संजय राठोड यांच्या खात्यात बदल्यांच्या याच्यात मोठा अनियमितता आहे असा आरोप होत आहे.
बच्चू कडूंनी म्हटलंय की बावनकुळेंची बावनकुळेंनी
पुरावा दिला तर आरोपात अर्थ आहे. नुसता आरोप करून फायदा काय? उद्या कोणी काही आरोप करेल. जर कोणाजवळ पुरावा असेल तर तो पुरावा त्यांनी नक्की द्यावा. मी आणि एकनाथराव शिंदे आम्ही असा पुरावा मिळाला तर जरूर त्या संदर्भात त्याची पडताळणी करू.
आज मराठा आरक्षणाबद्दल सुनावणी आहे, काय अपेक्षित आहे?
हो हो बच्चू कडूंनी म्हटलंय की बच्चू कडूंनी म्हटलंय की दमदाटी केली आहे चंद्रशेखर बावनकुळेंनी, असा आरोप त्यांनी केलेला आहे फोनवर.
मला माहिती नाही. बावनकुळे साहेब असं कधी करू शकत नाही. तुम्हाला तुम्ही ओळखता बावनकुळे साहेबांचा स्वभाव कसा आहे, कधीच दमदाटी करत नाहीत.